सांगली दिनांक 31 ऑक्टोबर 2025 पूर्वी थकीत पाणीपट्टी भरणाऱ्यांना विलंब दंड आणि व्याज राज्य शासनाने 100% माफ केले आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या हद्दीतील थकीत पाणीपट्टी धारकांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे, अशी माहिती आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली. आमदार गाडगीळ म्हणाले, महापालिकेच्या महासभेने या संदर्भात मंजूर केलेल्या ठरावाला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. दिनांक 31 ऑक्टोबर 2025 पूर्वी थकीत पाणीपट्टी एकरकमी भरणाऱ्या नागरिकांना 100% विलंब व्याज माफ करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे नागरिकांना सुमारे 19 कोटी 66 लाख रुपयांचे व्याज भरण्यापासून सूट मिळणार आहे. साहजिकच त्यामुळे महापालिका क्षेत्रातील आर्थिक भारात मोठा दिलासा मिळेल, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. महापालिकेच्या महासभेने ठराव क्रमांक 577 दिनांक 20 जुलै 2023 रोजी मंजूर केला होता. या ठरावानुसार ज्या नागरिकांनी दिनांक 31 ऑक्टोबर 2025 पूर्वी संपूर्ण थकबाकी एकरकमी भरली असेल, त्यांना विलंब व्याजामध्ये 100% सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यासाठी 20 सप्टेंबर 2023 रोजी नगरविकास विभागाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. या ठरावाला मंजुरी मिळवण्यासाठी आमदार गाडगीळ यांनी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदन देत सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या या पाठपुराव्याला सकारात्मक यश आले. दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी शासन निर्णय जाहीर करण्यात आला. आमदार गाडगीळ म्हणाले, या निर्णयामुळे महापालिकेला थकीत वसुली मोठ्या प्रमाणावर करता येणार आहे. नागरिकांनाही दिनांक 31 ऑक्टोबर 2025 पूर्वी एक रकमी भरणा केल्यास व्याजातून पूर्ण सूट मिळणार आहे. महापालिकेकडून लवकरच या योजनेची अंमलबजावणी सुरू केली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे महापालिका क्षेत्रातील नागरिक समाधान व्यक्त करत आहेत.